आज राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? फडणवीस. फडणवीस आडनावाचा माणूस आपल्याला कधी आरक्षण देणार का? हे पहिलं तुम्ही सगळेजण विचार करा. त्याच्या आडनावामध्ये खोट आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढे पाऊल टाकण्याचा विषयच नाही. काय हे राज्य सरकार, हे फडणवीसांचं राज्य सरकार, हे हाफ चड्डीवाल्यांचं राज्य सरकार, हे आम्हाला कधी आरक्षण देणार नाही. माझी मर्जी, बोलायचं तेव्हा बोलीन, नाही बोलायचं तेव्हा नाही बोलीन. तू माझ्या देशामध्ये येऊन मला सांगणार का की भारत माता की जय बोल? ते सोड, भारत माता की जय सोड तू बाजूला. तुला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल, या बीजेपीच्या किंवा RSSच्या कुठल्याही कार्यकर्त्याला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर आजपासून आमची एक सक्ती आहे. तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर अखंड महाराष्ट्राचा विजय असो ही गोष्ट तुम्हाला द्यायलाच लागेल. हे खणकावून आम्ही तुम्हाला.
मराठा आणि दलित या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम मुख्यमंत्री, हे तुमच्या इकडचे पालकमंत्री, बीजेपीचे आमदार सतत करत असताना आम्हाला दिसतायत. मराठा समाज आणि दलित समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि मग मागून आरामात हसत बसायचं आणि मजा बघायची, हे जे काय प्रकार चालले ते थांबले पाहिजेत.
मी आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण माझ्यावर संघाचे विचार आणि संस्कार हे मोठ्या प्रमाणामध्ये आता आलेले आहेत. मी मोठ्या प्रमाणामध्ये संघाच्या विचारासंदर्भात पुस्तक वाचणारा आहे. मग मी कोणाच्याही वैयक्तिक टीका करणार नाही, मला त्याच्यामध्ये पडायचं नाही.